तर गाईज, आज आम्ही चाललो फिरायला वर्धा प्रकल्प, वर्धा डॅम बघायला चाललो आहे. सो ऑन the way आहे आम्ही वरुड बगाजी रोडने, मी, चेतना आणि प्रज्ञा. सेकंड डे आहे, सकाळचे 6 वाजले. 6 वाजता आम्ही बाईक घेतली, फ्रेश झालो आणि निघालो. तर मी आता पेट्रोल पंपावर आलो, पेट्रोल फिल केलं गाडीमध्ये. तर तिकडे गाडी बंद नको पडायला, कारण लांबचा प्रवास आहे, त्याच्यामुळे आम्ही पेट्रोल भरलेलं आणि आम्ही ऑन the way आता निघालो. तुम्ही बघू शकता आजूबाजूने सगळे शेत आहे, इकडे तिकडे शेतावरती सगळे सकाळी लोक चाललेले आहेत शेतामध्ये आणि आम्ही निघालो फिरायला. मी, चेतना आणि प्रज्ञा एन्जॉय करत करत बाईकवरती. आणि हा जो मी हाताचा माझा ॲरो केलेला आहे, ही आता कॉलनी आहे जिथे मी राहत होतो. माझं पाचवी, फिफ्थ आणि सिक्स्थ स्टँडर्डमध्ये जेव्हा मी होतो तेव्हा इथेच राहत होतो, जिथे मी हात दाखवला आहे तिथे त्या कॉलनीमध्ये. आणि हे जे डॅम आहे त्याचं वरचा व्ह्यू आहे आणि आता आलेला आहे डॅम. तुम्ही बघू शकता इथे डॅम खूप छान आहे. तर हा आहे डॅमचा फ्रंट व्ह्यू. आम्ही चाललो आहे पाठीमागच्या साईडने बघायला. तर चला बघूया पाठीमागच्या साईडने पण कसं आहे, तुम्हाला दाखवतो. मी आतमध्ये जाऊ शकतो कारण माझे जे भाऊजी आहेत, माझे सिस्टरचे मिस्टर आहेत, ते इथेच वर्किंग आहेत. तर आम्ही जस्ट एंटर केलेलं आहे आणि क्रॉस करून जात आहे त्या साईडला. तर चला आता इथे चेतनाचं बोलणं होतं की मी मोबाईल पकडते, मी व्हिडिओ शूट करते. तर चेतनाने व्हिडिओ मोबाईल हातामध्ये घेतलेला आणि आम्ही आता पायऱ्यावरती चढत आहोत. चेतनाला बोललो आधी तू चल, बट ती बोलली की मला नाही, आधी तू चढ, म्हणून मी आता फर्स्ट मी वरती चढत आहे. तर आता आम्ही आलो बॅक साईडला. तुम्ही बघू शकता हा बॅक साईडचा व्ह्यू आहे जिथे पाणी थांबलेलं आहे, खूप सारं पाणी आहे इथे. आणि आम्ही तिघे आता इथे एन्जॉय करत आहे, इथे फोटो काढणार आहे, इथे व्हिडिओ काढणार आहे आणि नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला ते पण शेअर करणार आहे.